दोन दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे म्हसळा तालुक्यातील ढोरजे नदीवरील पूल पाण्याखाली गेला आहे. दरवर्षी हा पूल पाण्याखाली जातो आणि त्यामुळे परिसरातील आठ गावांचा संपर्क पूर्णपणे खंडित होतो. रस्त्यांवर वाहने अडकणे, प्रवाशांना पाण्यातून चालत जाण्याची वेळ येणे आणि रुग्णांना दवाखान्यात पोहोचवण्यात विलंब होणे ही संकटं ग्रामस्थांनी वर्षानुवर्षे सहन केली आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामस्थांनी नवीन पूल बांधावा आणि उंची वाढवावी यासाठी सातत्याने निवेदने दिली आहेत. विशेषतः पावसाळ्यातील गंभीर स्थिती लक्षात घेता खासदार आणि मंत्र्यांना वारंवार विनंती करण्यात आली आहे. मात्र आजवर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की पूल हा फक्त रस्ता नाही, तर त्यांच्या सुरक्षिततेचा आणि रोजच्या जीवनाचा एक अत्यावश्यक भाग आहे. शेतमालाची वाहतूक, आरोग्यसेवा आणि विद्यार्थ्यांचे शिक्षण या सगळ्यांवर परिणाम होत आहे. आम्ही आठ गावांचे ग्रामस्थ अनेक वेळा निवेदनं दिलीत, प्रशासनाकडे पाठपुरावा केला, पण आत्तापर्यंत निधी मंजूर झालेला नाही. आमदार आणि खासदारांनी स्वतः दौरा करून पुलाच्या स्थितीची पाहणी करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे.